नमस्कार, मी आकाश शेलार तुम्हा सर्वांचं प्रबुद्ध भारत न्यूज बुलेटिन मध्ये स्वागत करतोय. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर अडकलेल्या पर्यटकांची सुटका, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांचे महत्वाचे प्रयत्न, पर्यटकांनी मानले आंबेडकरांचे आभार. पहलगाममध्ये अडकलेल्या महाराष्ट्रातील पर्यटकांचे वंचित बहुजन आघाडीकडून मुंबई विमानतळावर जंगी स्वागत. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरण, साध्वी प्रज्ञासिंग ठाकूरसह 7 आरोपींना फाशीची शिक्षा करावी, NIAची कोर्टात मागणी. पहलगाम येथील हल्ल्यासंदर्भात केंद्राची सर्वपक्षीय बैठक, सुरक्षा व्यवस्थामध्ये चूक मान्य, पंतप्रधान गैरहजर. सिंधू जल करार रद्द केल्यानंतर भारताने सलाल धरणाचे दरवाजे केले बंद. पहलगाममध्ये 27 पर्यटकांची निर्घृणपणे हत्या करणाऱ्या 5 दहशतवाद्यांचा थांगपत्ता नाहीच. घाटकोपरमध्ये महाविहार मुक्ती आंदोलनासाठी नवविवाहितांची स्वाक्षरी मोहीम. हिंगोलीत नवविवाहित वधूवरांचा महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनात उत्स्फूर्त सहभाग. धन्यवाद. अशाच महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा प्रबुद्ध भारत.